नमस्कार, मी करिश्मा. माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
हरिनामाच्या गजरामध्ये आळंदी देहूकडनं पंढरपुराच्या दिशेने संत तुकोबारायाच्या पालखीचे प्रस्थान, संत ज्ञानोबारायांच्या पालखीचे प्रस्थान झालेलं आहे. आणि या टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये हरिभक्तपरायण वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ तरुण वर्ग हा हरिनामाचा गजर करत टाळ मृदुंगाच्या तालावरती आनंद नामाचा जयघोष करत पंढरपूरच्या दिशेने ही पालखी प्रस्थान होणार आहे. आणि यावेळी आपल्याला जे समोर दिसत आहे हे सर्व भक्तगण आळंदीमधनं प्रस्थान.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.